दादा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघात विश्वजित कदम हा बहुमतानं निवडून त्यांना येणारच, कारण त्यांची विकास कामं अशी झाली ती. मी माझ्या गावच्या वतीनं मी सांगतो की स्टँडवर कमीत कमी 25 लाखाचा निधी तिने उत्पन्न करून दिलेला आहे. पहिली टाकी त्यांच्या हस्ते झालेला आहे. मारुतीचं देवळ 25 एक लाखाचं आहे, ते स्वतः एकट्यानं बांधून त्यांना दिलेलं आहे. रस्तं नालं ही सगळं त्यांच्या माध्यमातून आहे. परत वस्तीवली रस्तं ही त्यांच्या माध्यमातून आहे ते. आणि ह्या 5 वर्षात विश्वजित कदमानं 2 कोटी 90 लाख रुपये गावाला दिले. दवाखाना, पोरांच्या फी माफी करणे, कोणाचं काय झालं अशासाठी त्यांनी 2 कोटी 90 लाख रुपये व्यापारीसाठी खर्च केलेत. मग कदम घरण कुठं कमी पडतंय? ह्या गावात इतकं कमी पडलंय, मग कडेगाव तालुक्यात संपूर्ण गावाला अशीच मदत आहे. मग मला तुम्ही सांगा, पतंग विश्वजित कदम निवडून येईल का नाही? बहुमतान निवडून शाना येणार आहे.
लाडकी बहीण योजनेचा काय?
लाडकी बहीण योजनेचे तुम्हाला पैसे सांगतो, तिने आता 150 रुपये महिन्याला द्यायचे कबूल केले.
1,500.
1,500, 1,500 द्यायचं कबूल केले, पण महागाई वाढवली, पेट्रोल डिझेल सगळं, कडधान्य हे सगळं वाढवलं. 1,500 दिलं आणि 3,000चा केसा कापला. अशी परिस्थिती चालू झाली ह्या नेत्यांची. हे याच्यात बदल 100% होणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ही सत्ता येणार निवडून.
राज्यात त्यांचं सरकार येईल?
येणार 100%.
दादा नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वातावरण आहे?
काय बाळासाहेबांचं वातावरण.
निवडून येतील?
100%.
काम केलेत काय?
हे कामच आहे ती सगळी, विद्यापीठ ही काही काम आहे ती, भरपूर काम आहे ती.
राज्यात कोणाचं सरकार येईल?
काँग्रेस, राष्ट्रवादी.
लाडकी बहीण योजनेचा या मतदारसंघात काय महायुतीला फायदा होईल का?
आता काय म्हणजे लोक साक्षर आहे ती, त्यांनी सगळं कळतंय. मागं लाडकी बहीण चालू केली असती, हे ताडपुरतं चालू केलेलं आहे, आता पुरतं असा विषय आहे.
महिलांना अर्धी तिकीट दिले जाते, वृद्धांना एसटीला मोफत प्रवास केला आहे.
नाही ना, आता साक्षर आहे, सगळ्यांनी कळतंय बाबा काय चाललंय काय नाही, सगळ्यांनी कळतंय. काय एवढी म्हणजे क्वालिफिकेशनवाली लोक आहेत आता, काही पहिल्यागत काही भूल थापाने असं काही एवढं हे होत नाही फरक.
त्याचा काही परिणाम होणार नाही?
नाही नाही.
या मतदारसंघात तरुणांना रोजगार आहेत का?
अहो, सूतगिरण, कारखाना, भारतीय विद्यापीठ, रोजगार सगळे आहेत.
त्यामुळे पुन्हा ते निवडून येतील?
100% निवडून येणार. कामं त्यांची बघा की.
गावात काय काय कामं झाली?
अहो, सगळी कामं बऱ्यापैकी गावात कामं त्यांनी केली तीच.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात कोण आमदार होईल वाटत?
संग्रामभाऊ देशमुख.
काय काय कामं सांगाल?
कामं भरपूर केले त्यांनी. थर्टी रात्री त्यांचं कवा बी तुम्ही फोन लावा, ते गोरगरिबांच्या आपला पार्टीचा असू दे नसू दे, ते सदैव तत्पर असतात.
लाडकी बहीण योजनेस त्यांना फायदा
100% फायदा होणारच.
राज्यात कुणाच सरकार आहे?
माहितीच.
है ना?
हो.
दादा नमस्कार.
नमस्ते.
मतदारसंघात काय वाटतंय?
ह्या वेळेला वारं व्यापूरमधलं तर अतिशय चांगलं आहे. विश्वजित डॉक्टर पतंगराव कदम एक नंबर निवडून येणार मतदारसंघात.
काय काय कामं केले?
तसं पाहिलं तर स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांच्यापासून ह्या गावाचा सर्वांगीण विकास तर कदम कुटुंबानेच केलेला आहे. त्यांचा वसाने वारसा डॉक्टर विश्वजित कदम साहेब चालवतात. त्यामुळे कामात कुठलं केलं नाही असं सांगता येणार नाही, इतकी कामच केलेली आहेत. कारण सर्वांगीण विकास म्हणलं तर पहिल्यांदा गावाला पाण्याची टाकी नव्हती, ती स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी पहिली पाणी टाकी ह्या गावाला दिली. दुसरी गोष्ट, ह्या गावाला इष्टी नव्हती, ती सुरुवात पहिल्यांदा इष्टीची साहेबांनी केली. आणि तसंच ह्या गावाच्या म्हणजे ह्या गावातल्या मुला मुलींना शिक्षणाची इतकी अडचण होती, ग्रामीण भाग असल्या कारणानं इतकी अडचणी होत्या की कडेगाव शिवाय आणि शाळगाव शिवाय शाळा नव्हती. मग अशा परिस्थितीत 1991-92 साली डॉक्टर साहेबांनी महात्मा हे आपलं छत्रपती शिवाजी महाराज विद्यालय शिवाजीनगरला भारतीय विद्यापीठ या माध्यमातून उपलब्ध करून दिलं. त्यामुळं सर्वसामान्यातली सर्वसामान्य महिल्यातली कुटुंबातली स्त्री आणि मुलगी, गरिबाच्या गरीब घरातली मुलगी अतिशय स्वाभिमानानं शिक्षण घेऊ शकली. अशामुळं खरं आज मिंदे सरकारांची लाडकी बहीण योजना ही फरमात चाललेली आहे, पण खरं वास्तविक ह्या भागाची खरी लाडकी लेक आणि लाडका भाऊ स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी ज्या काळात नोकऱ्या उपलब्ध नव्हत्या अशा काळात गरीब आणि गरजू मुलांना नोकरी उपलब्ध करून दिली, मुलींना शिक्षणाची सोय उपलब्ध करून दिल्यामुळे मुलगी चांगल्या पद्धतीने शिकू शकली. आणि गरिबाची एवढी परिस्थिती नव्हती की मुलीला ग्रॅज्युएशन होतोपर्यंत शिकवण्यासारखी, असा एक काळ होता. आज स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेबांनी टेंभू योजनेला प्राधान्य दिल्या कारणानं आज टेंभू योजना प्रत्येकाच्या दारात आल्यामुळं सुजलाम सुफलाम भाग जरी दिसत असला तर एक काळ असा होता की ज्या काळात प्यायला पाणी नसायचं. अशा परिस्थितीत मग मुलीला शिक्षण कसं शिकवायचं असा प्रश्न पुढं असणारा कुटुंबाला आज अतिशय पद्धतीनं हे भाग मतदारसंघ सुशिक्षित झाला, कारण मुलगी शिकली, तिचं कुटुंब तिच्या पायावर उभं राहिलं आणि मुलांना नोकरी मिळू लागली. ह्या माध्यमातून भारतीय हॉस्पिटल असू द्या, सोनेरा साखर कारखाना असू द्या, सुतगिरणी असू द्या वा तसंच दूध डेअरी असू द्या, प्रत्येक उद्योगाचं माहेरघर केल्यागत काही हरकत नाही. आज पुण्या मुंबईला सर्व्हिसला जाणारी मुलं सगळी जाग्यावर थांबली. ही सगळी किमिया डॉक्टर पतंगराव कदम साहेब आणि त्यांचा वसाने वारसा जपणारे डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्यामुळेही सर्व विकास घडलेला आहे. मग विकास घडला नाही असं कुठलं सांगण्यासारखं कारण नाही. त्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीने. आणि त्याच्या पुढचं सांगतो की एखाद्या सर्वसामान्य मुलाची शैक्षणिक फी माफ करायची असली ना तर कसलाही विचार कदम कुटुंब करत नाही. 60, 70, 80 हजार डोळं झाकून एका मिनिटात सही करतात. दुसरी गरीबातल्या गरीब मुलाला जर अतिशय नोकरीची गरज असली तर नोकरीच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न सोडले जातात. एखाद्या गरीब गरजू औषधी दवाखान्यात भारतीय हॉस्पिटलला फी माफी केली जाते, दवाखान्याची फी माफी केली जाते. म्हणजे सर्वांगीण अन्न वस्त्र निवारा हा पुरेपूर जर खरं कोण करत असेल तर कदम कुटुंब करत असेल. ह्यापेक्षा वेगळे जाण्यासारखं काय आहे? मग अशा ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आम्हाला वाटतं की कदम कुटुंब म्हणजे ह्या भागाला मिळालं एक जी वरदानच आहे आणि डॉक्टर विश्वजित कदम हे एक नंबर निवडून येणार. का येऊ नये, काय काम केलं नाही असं सांगण्यासारखं नाही ना. ऊसाला चांगलं बिल मिळतं, दर मिळतोय, शेतकऱ्याला चांगला भाव मिळाल्या कारणानं त्याचं जीवनमान उंचावलेलं आहे. म्हणजे कारखान्यात नोकरी आहे त्या नोकरदाराला पगार चांगला मिळत आहे. पुन्हा हॉस्पिटलमधली आता जागोजागी हॉस्पिटलची अत्यंत गरज असते, ती गरज पूर्ण केली जाते. या मग आणखीन वेगळं काय सांगावं?
राज्यात कुणाचं सरकार येईल?
राज्यात महाविकास आघाडी 100% येणार, ह्यात काय तरी मात्र शंका नाही.
महायुती सरकारनं ज्या योजना आणलेत महिलांसाठी, अर्धी तिकीट असेल, लाडकी बहीण योजना, वृद्धांसाठी मोफत प्रवास, तर त्याचा काय फायदा होईल का त्यांना?
कसं आहे माहिती आहे का, तो फायदा हा नाही जाहिरातीतलाच आहे वास्तविक. कारण वास्तविक आता ह्यांनी पंचसूत्री महाआघाडीने बी अवलंबलेला आहे. त्यात महिलांना 3000 रुपये महिन्याला पैसे मिळणार आहेत आणि महिलांना मोफत ST pass होणार आहे. त्याच्यामुळं हे 3 महिन्याचं गाजार आहे, पण पुढचा भविष्याचा विचार सर्वसामान्याला बी कळतो की आपली महागाई इतकी वाढलेली आहे की 1500 रुपये काहीच पुरत नाहीत. त्याच्यामुळे ह्याचा काहीच कसलाच परिणाम होणार नाही.
नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय मतदारसंघात?
मतदारसंघात आता ते आमचं विश्वजित कदम आहेत का नाही, तीच निवडून यायला पाहिजे. तर
का तीच निवडून आलं पाहिजे?
का तर आमचं ती सर्वच आहे.
कामं केलेत?
हां.
आता महायुती सरकारने लाडकी बहीण आणल्या, महिलांना अर्धी तिकीट दिल्या, मग आता तुम्ही त्यांना का मतदान करणार नाही?
आता दिली <coughs> 7,500 दिलं, पण इकडं 1600चा डबा 2400ला केला, मग महागाई किती वाढवली,
त्याचा फटका बसेल त्यांना.
मग
राज्यात पुन्हा एकदा मतदारसंघात विश्वजित कदम निवडून येणार.
येणार.
तर मतदारसंघात मोठ्या प्रमाणात विकास झाला आहे, त्यामुळे विश्वजित कदम हे पुन्हा एकदा निवडून येतील असं या ठिकाणच्या नागरिकांचं मत आहे. नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वातावरण वाटतं?
वातावरण काय आता महायुती सत्ता येईल.
हा, या मतदारसंघात कोण आमदार होईल?
संग्राम भाऊ.
कामं केलेत का?
कामं चांगले आहेत. जिल्हा बँकेच्या माध्यमातून जिल्हा अध्यक्ष असताना, जिल्हा परिषद अध्यक्ष असताना भरपूर कामं केलेली आहेत.
जिल्हा परिषद
चांगले.
लाडकी बहीण योजनेचा त्यांना फायदा होईल?
100% होईल.
महिला मतदान करते.
महिला बंधन करणार.
नमस्कार.
नमस्कार.
मतदारसंघात काय वातावरण आहे?
मतदारसंघात काय विश्वजित कदमच तिसऱ्यांदा आमदार होणार आहेत. हॅट्रिक करून पुन्हा संसदेत कॅबिनेट मंत्री म्हणून जाणार आहेत.
काय काय कामं केले?
गावामध्ये आता इथं दिसते ती तुम्हाला, ही शेड बांधले त्यांच्याच फंडातनं. मागं दोन सभा मंडप आहेत. हे ST stand त्यांच्याच ह्याच्यातनं झालंय. ROचा प्लांट त्यांच्या ह्याच्यातून झालाय. पाण्याची टाकी सुद्धा त्यांनीच बांधून दिली. म्हणजे गावात असं मरीमाई मंदिर सुद्धा इथं मागं आहे, ते सगळं त्यांच्याच फंडातून झालंय. इथं असं आम्हाला कोणतंही काम ठेवलेलं नाही की इथं काही केलेलं नाही असं. मागेल तो निधी आमदार साहेबांनी आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे आत्तापर्यंत. विरोधकांचं असं काहीच काम नाही सांगायसाठी, फक्त आपलं मतं मागायची, 2-3 महिने येऊन भूलथापा द्यायच्या आणि मतं मागायची.